कांद्याच्या लिलावात शेतकऱ्यांची फसवणूक, व्यापाराचा संगनमताचा खेळ उघडकीस. गंगापूर बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा घाम मोलाला न लागता व्यापाऱ्यांच्या संगनमताचा बळी ठरला. घरात वडील आजारी, उपचारासाठी पैशांची तजवीज करण्यासाठी एका शेतकऱ्यानं कांदा विक्रीसाठी आणला, पण बाजारात त्याला अपेक्षाभंग आणि फसवणुकीशिवाय काहीच मिळालं नाही. पहिल्या सत्रातच कांद्याचा भाव 845 रुपये लागला. शेतकऱ्यांचा कांदा व्यापाऱ्यांनी ठराविक दरावर खरेदी केला, मात्र गोदामात माल खाली करताना अचानक माल टिकणार नाही, गुणवत्ता कमी आहे अशा सबबी सांगून दर कमी करण्याची हुज्जत सुरू झाली. याच कारस्थानात दुपारच्या सत्रामध्ये भाव घसरून थेट 730 रुपयांवर आला. त्यामुळं उपचाराच्या पैशांसाठी बाजार समितीत आलेल्या शेतकऱ्याच्या हातात फक्त फसवणूक आली. हा प्रकार म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू आणि व्यापाऱ्याच्या खिशात नफा. दर ठरवल्यावर पुन्हा भाव कमी करणं ही लुटमारच असून बाजार समितीचे अधिकारी मात्र मुकाट प्रेक्षक बनले आहेत. संबंधित व्यापाऱ्यांवर कारवाई होईल का की नेहमीप्रमाणेच हा प्रकार झाकला जाईल, असा प्रश्न तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झाला.
मी सकाळी पहाटे 3 वाजता गाडी घेऊन आलो कांद्याची. तर कांद्याचं बीट झालं चालू 10 वाजता. तर कांदा गेला 845 रुपये. आमचे वडील हे हॉस्पिटलमध्ये जमा, तर मेडिकलचं बिल भरायला दवाखान्यात ते द्यायला त्याला पैसे लागत होते ना. तर मग ते बीट झाले नंतर गाडी त्यांच्या गोडाऊनला गेली. तर गाडी तिथे गोडाऊनला गेल्यानंतर अर्धी गाडी खाली केली त्यानं. तुम्ही कंपनीवाल्यानं खरेदी केला होता. तर मग अर्धी गाडी खाली झाल्यानंतर ते म्हणे तुमच्या गाडीमध्ये कांदा काही बारीक आहे काही खराब. म्हणलं मग जे बारीक आहे तुम्ही निलावच्या टायमाला तिथे बघून घ्यायचं असतं ना. अर्धी गाडी मी खाली केली, तुम्हाला मी बोललो होतो का बा अर्धी गाडी खाली नाही, अजून अर्धी खाली करून घ्या गाडी, मला नंतर तक्रार चालणार नाही बा. त्यानं जिथं ऐकलं नाही त्यानं तिथे गाडी खाली केल्यावर त्यानं ते चालू केलं.